नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं. मित्रांनो, माझं नाव अभिषेक आणि मित्रांनो आपण काल एक व्हिडिओ बनवला होता वनसेवक या पदाकरिता. मी तुम्हाला काल पात्रता सांगितली होती, काय पात्रता असते आणि किती जागा आहेत ते पण सांगितल्या. त्या व्हिडिओवर मला काही मित्रांचे कमेंट आले, सर आम्हाला जागा तर तुम्ही सांगितल्या पण आम्हाला जिल्ह्यानुसार जागा माहिती नाही आणि आमचा जो जिल्हा आहे तो कोणत्या वनवृत्तामध्ये येतो ते पण आम्हाला माहिती नाही. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जिल्ह्यानुसार जागा सांगणार आहे, तुम्हाला माहिती पडून जाईल की तुमच्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत वन सेवकच्या. आणि काल काही मित्रांचे मला पर्सनली मेसेज पण आले आणि आपल्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये पण आले की ही माहिती जी आहे मित्रांनो ती फेक आहे. तर त्या मित्रांसाठी मला एवढंच सांगायचं आहे की मी आपल्या टेलिग्राम ग्रुपवर एक जे वन जे आपले वन जे महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट आहे, वन विभाग आहे, त्याच्याबद्दल वनसेवक त्याच्या त्यांनी वनसेवक बद्दल एक पत्र जारी केलेलं आहे. त्या पत्रामध्ये त्याची वनसेवकची पात्रता पण सर्व माहिती जी पण मी तुम्हाला काल पात्रता सांगितली, जे पण मी तुम्हाला काल माहिती दिली, ती सर्व माहिती तुम्हाला त्या पत्रामध्ये त्या नोटीसमध्ये तुम्हाला दिसून जाईल. ते नोटीस मी आपल्या टेलिग्राम ग्रुपवर अपलोड केलंय, तुम्ही तिथं जाऊन ते बघू शकता. सर्व माहिती तुम्हाला दिसून जाईल तिथं. मी जेवढी पण तुम्हाला काल माहिती सांगितली वनसेवक या पदाकरिता सर्व माहिती त्या पत्रामध्ये तुम्हाला दिसून जाईल आणि कसंही ते पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळून जाईल. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे व जिल्ह्यानुसार किती जागा आहेत, कोणत्या जिल्ह्याला किती जागा आहेत. आता काही मित्रांना माहिती असेल, आम्ही त्यांना जिल्हा तर माहिती आहे की आम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये येतो, पण आम्ही कोणत्या वनवृत्तामध्ये येतो काही मित्रांना ते माहिती नाही. त्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळून जाईल की तुम्ही कोणत्या वनवृत्तामध्ये येता आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत. तर तेच माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघा, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, नवीन असले तर आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो व्हिडिओला स्टार्ट करूया. तर बघा मित्रांनो, मी तुम्हाला आणि जे पण मी तुम्हाला जागा सांगत आहे मित्रांनो ते पण महाराष्ट्र वन विभागामध्येच ते त्याच नोटीसच्या खाली तुम्हाला सर्व जागा मिळून जाईल वनवृत्तानुसार. ते मी पत्र तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर अपलोड केलंय, तर तुम्ही टेलिग्राम ग्रुपला जॉईन व्हा, तुम्हाला तिथं ते पत्र दिसून जाईल. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे बघा आता इथं बघू शकता तुम्ही, बघा वनमजुराच्या आवश्यकतेबाबत आकडेवारी. आता बघा इथं तुम्ही वाचू शकता वन मजुराच्या आवश्यकतेबाबत आकडेवारी इथं दिलेली आहे, किती वनवृत्तामध्ये. आता बघा सर्वात पहिले तर वनवृत्त दिलेलं आहे आणि कोणत्या वन आणि इथं वन विभागीय दिलेले म्हणजे जसं की जिल्हे दिलेले आहेत. तर बघा मित्रांनो, सर्वात पहिले जे वनवृत्त आहे नागपूर वनवृत्त दिलेले आहे, त्याच्यामध्ये बघा नागपूरमध्ये एवढे जिल्हे येतात, बघू शकता तुम्ही. बघा त्याच्यामध्ये जो पहिला जिल्हा आहे नागपूर, नंतर मग वर्धा, भंडारा, गोंदिया आणि हे पेंच प्रकल्प नागपूर आणि नवेगाव, नागझिरी, व्याघ्र राखीव गोंदिया. आणि हे काही मित्रांनो इथं कार्य विभागीय नागपूर आणि इथं नागपूर, वर्धा, भंडारा, वसवा असं काही ते दिलेलं आहे मित्रांनो. अशा प्रकारे बघा हे जे आहे मित्रांनो हे नागपूर वनवृत्तामध्ये एवढे जिल्हे येतात. आणि इथं बघू शकता तुम्ही आता नंतर जागेचा जर विचार केला तर बघा इथं दिलेलं बघा दिनांक एक चार दोन हजार चोवीस रोजी कार्यरत अधिसंख्या वनमजूर. आता बघा मित्रांनो, आता एवढे जे वनमजूर आहेत एवढ्या जिल्ह्यामध्ये एवढे वनमजूर सध्या कार्यरत आहे. तर मित्रांनो बघा आता हे वनमजूर कार्यरत आहे आणि मित्रांनो इथं तुम्हाला जेवढ्या आवश्यकता अजून किती वनमजुरांची ती इथं तुम्हाला दिलेली आहे.
तर एवढ्या वनमजुरांची इथं आवश्यकता आहे आणि एवढे इथं कार्यरत आहे. आता बघा, आता हे जे कार्यरत वनमजूर आहे मित्रांनो ते कोणी दहावी पास नाही, म्हणजे कोणी दहावी पास असेल किंवा त्याच्यामध्ये काही जे वनमजूर आहेत ते दहावी पास नाही. तर हे जे जागा आहेत मित्रांनो हे सर्व जागा त्यांना आता काही प्रश्न असा येतो की बुवा हे जे वनमजूर सध्या कामं करत आहेत तर त्यांना परमनंट करतील का? तर तसं नाही मित्रांनो, हे हे पण जागा तुमच्या नवीनच भरण्यात येणार आहे. त्या जे सध्या कामा कामावर आहे वनसेवक त्यांचं ज्यांचं दहावी पास असेल त्यांनाच इथं ठेवण्यात येणार आहे. बाकी ज्यांचं दहावी पास नसेल तर त्यांना इथं निवृत्ती करण्यात आले येणार आहे. तर बघा हे जागा तुमच्या बघा इथून नागपूर वृत्तामध्ये एकूण सध्या जे कामं करत आहे सातशे सव्वीस वनमजूर आहेत आणि जे आवश्यकता जागा आहेत म्हणजे राखी जे खाली जागा आहेत अकराशे सव्वीस जागा इथं दिलेल्या आहेत. आता हे टोटल मिळून इथं एकूण नागपूर वनवृत्ताच्या तुम्हाला जागा इथं दिसून जातील. अशा प्रकारे हे नागपूर वनवृत्ताचं होतं. आता खाली आल्यानंतर तुम्हाला इथं बघा चंद्रपूर वनवृत्त दिसेल. बघा आता हे बघा एवढे चंद्रपूर वनवृत्त आहे, वनवृत्त आहे. त्याच्यामध्ये बघा कोणकोणते जिल्हे आहेत बघू शकता तुम्ही. बघा आता याच्यामध्ये पहिले निदेशन विभाग चंद्रपूर दिलेले आहेत, ब्रह्मपुरी विभाग, मध्य चांदा वन विभाग, चंद्रपूर वन विभाग, बफर चंद्रपूर वन विभाग, कोर चंद्रपूर वन विभाग, वन विभाग, कार्य आयोजन चंद्रपूर, बांबू संशोधन केंद्र चिचपल्ली आणि सावी साववी चंद्रपूर एवढे वन विभाग आहे मित्रांनो. याच्यामध्ये यांच्यामध्ये जागा पण दिलेल्या बघू शकतात किती जागा राखीव आहे, म्हणजे सध्या त्या जागेवर किती वनमजूर कामं करत आहे आणि किती जागा इथं खाली आहेत बघू शकतात तुम्ही. हे तुम्हाला इथं वन राखीव म्हणजे जे सध्या वनमजूर काम करत आहे त्यांची संख्या दिसेल आणि जे आता भरण्यात जे आवश्यकता आहे वनमजुरांची ती तुम्हाला इथं संख्या दिसेल. आता हे आणि दोघं मिळून दोन्ही संख्या मिळून इथं टोटल तुमचं व्हेकन्सी इथं येणार आहे. कारण याच्यामध्ये जेवढे दहावी पास आहेत त्यांनाच फक्त ठेवणार, ते हे पण अजून कन्फर्म नाही की त्यांना नोकरी देण्यात येईल, कारण हे सर्व जागा नवीनच भरण्यात येणार आहे. कारण तुम्ही मी कालच्या नोटीसमध्ये तुम्हाला दाखवलं दाखवलं होतं फर्स्ट टाइम वन सेवकाची इथं पदभरती होणार आहेत. आता खाली नंतर तुम्हाला इथं गडचिरोलीचं दिसेल, बघू शकता तुम्ही गडचिरोली गडचिरोली वनवृत्तामध्ये बघा एवढे जिल्हे येतात किंवा मग एवढे वन विभाग आहेत बघू शकता तुम्ही. बघा आलापल्ली वन विभाग आहे, सिरोंचा वन विभाग, भामरागड वन विभाग, गडचिरोली वन विभाग, वडसा वन विभाग, वन संवर्धन तज्ञ चंद्रपूर, आलापल्ली वन्यजीव विभाग आणि साववी गडचिरोली एवढे वन विभाग आहे मित्रांनो. गडचिरोली वन वन वृत्तामध्ये बघू शकता तुम्ही. आणि एवढ्या जागा इथं दोनशे सत्याहत्तर जे वन वनमजूर आहे किंवा वनसेवक आहे ते सध्या कार्यरत आहे आणि अकराशे सेहेचाळीस वन वनमजूर यांची सध्या इथं आवश्यक आहे आवश्यकता आहे, म्हणजे एवढ्या जागांवर इथं भरती होऊ शकते. आता खाली नंतर तुम्हाला अमरावतीमध्ये दिसेल, बघू शकता तुम्ही. अमरावतीमध्ये तुम्हाला एवढं अमरावती वन विभागाचं वनवृत्ताचं एवढ्या बघा कोणकोणते जिल्हे तुम्हाला दिसेल याच्यामध्ये बघा प्रादेशिक वन विभागमध्ये बघा कोणकोणते जिल्हे येतात, अमरावती येतात, मेळघाट आणि बुलढाणा जिल्हा, अकोला जिल्हा. तसंच मग खाली नंतर तुम्हाला बघा दिसेल बघा गुगामल आणि इथं सिपना, मेळघाट, कोट किंवा अकोला आणि खाल्यानंतर अजून दिसेल बघा या अमरावती, अकोला, बुलढाणा मी तुम्हाला सांगितलंच. कार्य आयोजन अमरावती वन प्रशिक्षण संस्था चिखलदरा अमरावती वनवृत्तात बघा. आता इथं अमरावती वनवृत्तात एकूण जागा बघू शकता तुम्ही किती आहे बघा. एकूण जागा इथं जे कार्यरत आहे चारशे अकरा वनमजूर सध्या कार्यरत आहे आणि सातशे सत्याहत्तर वनमजुरांची इथं आवश्यकता आहे. तर दोघं मिळून तुम्हाला इथं चारशे अकरा आणि सातशे सत्याहत्तर मिळून तुमची सर्वांची वेकेन्सी निघणार आहे. कारण यांचं परमनंट अजून कोणती अशी नोटीस आली नाही की यांना परमनंट करतील. हे हे चारशे अकरा जागा आणि सातशे सतरा जागा मिळून दोघंही जागा मिळून तुमची इथं भरती निघणार आहे. तर खाली नंतर तुम्हाला यवतमाळ जिल्हा दिसेल, बघू शकता तुम्ही यवतमाळ बघा आणि इथं दुसऱ्या पेजवर पण यवतमाळ बघू शकता तुम्ही. एवढा वनवृत्त यवतमाळ वनवृत्त इथं त्याच्यामध्ये कोणकोणते जिल्हे येतात ते पण तुम्ही बघू शकता एकदा बघा. पहिलं तुम्हाला निदेशक विभाग यवतमाळ दिसेल, याच्यात शून्य जागा आहेत. आणि वाशिम वन विभागामध्ये बघा अठरा कार्यरत आहे आणि दहा जागांची आवश्यकता आहे. पुसदमध्ये सव्वीस वनमजूर कार्यरत आहे, एक्क्याण्णव ची इथं आवश्यकता आहे बघा. पांढरा कवडा वन विभाग याच्यामध्ये एकोणचाळीस वनसेवक सध्या कार्यरत आहे, अठ्ठ्याऐंशी वनसेवकांची इथं इथं आवश्यकता आहे. तर बघू शकता तुम्ही. खाली नंतर तुम्हाला यवतमाळ दिसेल बघा. आता कार्य आयोजन यवतमाळमध्ये शून्य जे वनमजूर आहे ते कार्यरत आहे आणि शून्य इथं जागा, कोणती जागा तुम्हाला आवश्यकता इथं दिसणार नाही. तर खाली नंतर तुम्हाला मुख्यालय मुख्यालय यवतमाळ दिसेल, याच्यामध्ये पण शून्य जागा आहेत. आणि पांढरा कवडा वन्यजीव विभागामध्ये बघा तेरा वन जे वन मजूर आहेत ते कार्यरत आहे आणि त्रेसष्ट वनमजुरांची इथं आवश्यकता आहेत, म्हणजे यांच्यावर जागा वेकन्सी निघू शकते. तर बघा आता सावी व वाशिम मध्ये बघू शकता तुम्ही, वाशिम वन विभागामध्ये पाच जागा पाच वनमजूर इथं कार्यरत आहे आणि सहा मजुरांची इथं आवश्यकता आहे. बघू शकता तुम्ही यवतमाळ सावी व यवतमाळ पण दिलेलं आहे. तर एकूण टोटल यवतमाळ वनवृत्तामध्ये एकूण कार्यरत वनमजुरांची संख्या दोनशे दहा आहेत आणि आवश्यकता आहे वनमजुरांची अजून ते चारशे पंचावन्न इथं वनमजुरांची आवश्यकता आहे, म्हणजे चारशे पंचावन्न तुमची वेकेन्सी, हे चारशे पंचावन्न आणि दोनशे दहा अशी तुमची पूर्ण सहाशे पासष्ट वेकेन्सी इथं वनवृत्त यवतमाळ वनवृत्तामध्ये येणार आहेत. खाली नंतर तुम्हाला इथं छत्रपती संभाजीनगर वनवृत्त दिसेल, बघू शकता तुम्ही. आता याच्यामध्ये बघा कोणकोणते जिल्हे आहेत. छत्रपती संभाजीनगर वनवृत्तामध्ये पहिलं छत्रपती संभाजीनगर वन विभाग, त्याच्यामध्ये दोनशे त्रेसष्ट वन वनमजूर सध्या कार्यरत आहे आणि शून्य वनमजुरांची इथं आवश्यकता आलेली आहेत. नंतर मग नांदेड नांदेड वन विभाग बघू शकता तुम्ही. नांदेड वन विभागामध्ये एकशे एक्क्याऐंशी वन जे वनवृत्त आहे सध्या सॉरी वन मजूर सध्या कार्यरत आहे आणि वन मजुरांची आवश्यकता मित्रांनो चारशे दोन वनमजुरांची इथं आलेली आहेत. तसं हिंगोली वन विभाग बघू शकता तुम्ही, सोळा इथं वनसेवक इथं कार्यरत आहे, ज्याला आपण वनमजूर म्हणतो, आणि बावीस वन सेवकांची इथं आवश्यकता आलेली आहे, वेकेन्सी बघू शकता तुम्ही. तसं बीड वन विभागामध्ये तुम्हाला दिसेल पंच्याऐंशी सध्या वनसेवक कार्यरत आहे, पंधरा एकशे अठ्ठावन्न वनसेवकांची इथं आवश्यकता आहे, बघू शकता तुम्ही. धाराशिव वन वन विभागामध्ये बघू शकता एकसष्ट वन विभाग जे वनसेवक आहे ते सध्या कार्यरत आहे, शून्य वन विभागांची इथं सॉरी वन मजुरांची इथं आवश्यकता दिलेली आहे. खाली आल्यानंतर तुम्हाला इथं बघा जालना दिसेल, छत्रपती संभाजीनगर वनवृत्तामध्ये जालना जिल्हा पण येतो, बघू शकता तुम्ही. आठ वन विभाग जालना वन विभाग आठ वनसेवक इथं कार्यरत आहे मित्रांनो, दहा वनसेवकांची इथं जागा आलेल्या आहेत, बघू शकता तुम्ही. आणि नंतर मग तुम्हाला मुख्यालय विभाग छत्रपती संभाजीनगर दिसेल, बघू शकता तुम्ही. इथं शून्य वनमजुरांची आवश्यकता आहे, सॉरी कार्यरत आहे आणि एक मजुरांची इथं वनमजुरांची इथं आवश्यकता दिलेली आहे. खाली अंदर तुम्हाला तसंच इथं छत्रपती संभाजीनगर परत दिसेल तुम्हाला त्रेसष्ट त्रेचाळीस सॉरी त्रेचाळीस वन मजुरांची इथं आवश्यक कार्यरत आहे मित्रांनो आणि तेहतीस वन वनमजुरांची इथं आवश्यकता आहे, बघू शकता तुम्ही. खाली अंदर तुम्हाला बीड जिल्हा दिसेल, छत्रपती संभाजीनगर वनवृत्तामध्येच बीड जिल्हा आहे, बघू शकता तुम्ही. तर बीड जिल्ह्याचा जर विचारात घेतला मित्रांनो तो त्रेचाळीस सॉरी तीस वनमजूर इथं कार्यरत आहे सध्या आणि पस्तीस वनमजूर इथं आवश्यकता आहे पस्तीस वनमजुरांची. खाली आल्यानंतर तुम्हाला जालना दिसेल, सावी व जालना तर वन विभाग. तर बघा मित्रांनो सोळा ज्या वनमजुरांची इथं कार्यरत आहे मित्रांनो, सोळा वनमजूर आणि चाळीस वनमजुरांची इथं आवश्यकता आहे, म्हणजे सोळा आणि चाळीस म्हणजे छप्पन वन इथं तुम्हाला जालना जिल्ह्यामध्ये जागा दिसेल एकूण, बघू शकता तुम्ही. जसं खाली आल्यानंतर तुम्हाला आता नांदेडचं दिसेल, सावी सहा वन विभाग नांदेड, तर सोळा इथं वनमजूर सध्या कार्यरत आहे त्यांचे आणि बावन्न वन वनमजुरांची इथं त्यांना आवश्यकता आलेली आहे. तसंच खाली बघायला परभणी तुम्हाला दिसेल, परभणी जिल्हा इथं एकवीस वन वनवृत्ताची इथं कार्यरत आहे सध्या आणि शून्य वनवृत्ताची इथं आवश्यकता दिलेली आहे. तसं हिंगोली तुम्हाला दिसेल, तेरा वनवृत्त इथं तेरा वनमजूर इथं सध्या कार्यरत आहे आणि अठ्ठावीस वनमजुरांची इथं आवश्यकता आहे. आता एकूण इथं बघा जे कार्यरत आहे सातशे चोपन्न वनवृत्त कार्यरत आहे मित्रांनो वनसेवक आणि सातशे एक्क्याऐंशी वनसेवकांची इथं आवश्यकता दिलेली आहे. अशा प्रकारे टोटल जागा बघू शकता तुम्ही. आता हे धुळेचं आहे. आता बघा धुळेचं मी तुम्हाला एकदा सांगतो कारण व्हिडिओ खूप मोठा होईल. आता मी तुम्हाला फक्त जिल्हे सांगणार आहे. तर बघा मित्रांनो वन धुळे या वनवृत्तामध्ये बघा कोणकोणते जिल्हे येतात. एक धुळे वन विभाग येतो, नंतर मग नंदुरबार वन विभाग, मग मेसावी वन विभाग आणि नंतर जळगाव वन विभाग, यावल वन विभाग, नाशिक वन विभाग, छत्रपती संभाजीनगर वन्यजीव विभाग आणि संशोधन जालना वन विभाग, वन प्रशिक्षण संस्था पाल आणि सावी व धुळे, सावी व नंदुरबार आणि सावी व जळगाव एवढे जिल्हे याच्यामध्ये एवढे वन विभाग या धुळे वनवृत्तामध्ये येतात. आता खाली आल्यानंतर तुम्हाला इथं वेकेन्सी पण दिसेल बघा, टोटल इथं वेकेन्सी दिलेली आहे. तर खाली आल्यानंतर तुम्हाला इथं बघा धुळे वनवृत्तामध्ये एकूण वेकेन्सी जी आहे चारशे अकरा वेकेन्सी इथं सध्या म्हणजे जे वन वनसेवक आहे ते सध्या कार्यरत आहे आणि पाचशे वीस वनसेवकांची इथं आवश्यकता आहे. म्हणजे बघू शकता तुम्ही नऊशे इथं एकतीस जागा इथं तुम्हाला धुळे वनवृत्तामध्ये दिसेल. आता खाली आल्यानंतर तुम्हाला इथं नाशिक वनवृत्त दिसेल. नाशिक वनवृत्तामध्ये कोणकोणते जिल्हे येतात, कोणकोणते वन विभाग येतात ते तुम्हाला सांगतो बघा. एक पश्चिम विभाग नाशिक, पूर्व भाग नाशिक, अहमदनगर वन विभाग, कार्य आयोजन नाशिक, मूल्यांकन विभाग नाशिक, पुणे वन्यजीव विभाग, नाशिक वन्यजीव विभाग, सावी व नाशिक, सावी व अहमदनगर आणि एकूण नाशिक वनवृत्तामध्ये जे कार्यरत जे तुम्हाला दिसेल कार्यरत जे वन वनमजूर आहे ते चारशे सहा आहे आणि आवश्यकता इथं वनमजुरांची चारशे एक्क्याऐंशी वनमजुरांची इथं आवश्यकता आहे. अशा प्रकारे बघू शकता तुम्ही आठशे इथं तुम्हाला दिसेल आठशे सत्या सत्याऐंशी इथं वनमजुरांची इथं जागा खाली आहेत मित्रांनो, म्हणजे आवश्यकता आहे नाशिक वन विभागामध्ये, नाशिक वनवृत्तामध्ये. खाली आल्यानंतर तुम्हाला ठाणे वन वनवृत्त दिसेल, बघू शकता तुम्ही. ठाणे वन वनवृत्तामध्ये बघा कोणकोणते वन विभाग आहेत. एक पहिला ठाणे वन विभाग, मग डहाणू डहाणू वन विभाग आणि जहावर वन विभाग, शहापूर वन विभाग, अलिबाग वन विभाग, रोहा वन विभाग आणि कार्य आयोजन डहाणू. आणि नंतर मग तुम्हाला इथे बघा दिसेल अप्रमोवस वन्यजीव पश्चिम मुंबई यांचे कार्यालय. आणि नंतर मग तुम्हाला संगाऊ दिसेल इथं पुणे वन्यजीव विभाग, ठाणे वन्यजीव विभाग, सावी व ठाणे, सावी व अलिबाग, भूमी अलिखेन पश्चिम प्रदेश पनवेल. आणि नंतर मग संशोधन केंद्र वाडा, वन प्रशिक्षण संस्था शहापूर, कांदळवनी कक्ष, वन जमाबंदी अधिकारी कोकण. आणि एकूण ठाणे वनवृत्तामध्ये एकूण जे वनवृत्त जे सॉरी वनसेवक जे आहेत मित्रांनो, कार्यरत वनसेवकांची संख्या तर तीनशे त्र्याण्णव आहेत आणि ज्या लागणारी आवश्यकता वनसेवकांची इथं अकराशे पंच्याहत्तर वनसेवकांची इथं आवश्यकता, म्हणजे एकूण टोटल तुमच्या तुम्ही इथं वेकेन्सी बघू शकतात किती आहे ठाणे वन वनवृत्तामध्ये. आता खाली आल्यानंतर बघा पुणे वनवृत्त दिसेल तुम्हाला. बघा आता पुणे वन विभागामध्ये कोणकोणते जिल्हे येतात बघू शकता तुम्ही. पुणे वनवृत्तामध्ये कोणकोणते विभाग येतात, पुणे वन विभाग येतात, जुन्नर वन विभाग, सोलापूर वन विभाग, पुणे वन्यजीव वन विभाग, संशोधन पुणे, सावी व पुणे, सावी व सोलापूर आणि पुणे वनवृत्तामध्ये एकूण जे जागा आहेत मित्रांनो तीनशे चार इथं वन जे मजूर आहेत ते सध्या कार्यरत आहे आणि पाचशे सात मजुरांची इथं आवश्यकता दिलेली. तर अशा प्रकारे तुम्हाला दिसेल पूर्ण वन विभागात पुणे वनवृत्तामध्ये किती जागा आहे टोटल आणि कोणकोणते जिल्हे येतात. आता नंतरचं कोल्हापूर आहे शेवटचं बघू शकता तुम्ही. आता कोल्हापूर तुम्हाला दाखवतो बघा मित्रांनो, कोल्हापूर वन वनवृत्तामध्ये बघा किती वेकेन्सी किंवा कोणकोणते जिल्हे येतात ते तुम्हाला दाखवणार आहे. पहिला जो जिल्हा आहे बघा कोल्हापूर वन विभाग आहे मित्रांनो, दुसरा सातारा वन विभाग, सावंतवाडी वन विभाग, सांगली वन विभाग, चिपळूण वन विभाग. नंतर खाली आल्यानंतर तुम्हाला बघा इथं कोयना अभयारण्य, सह्याद्री व्याघ्र व्याघ्र राखीव कोल्हापूर वन विभाग, चांदोली राष्ट्रीय उद्यान, सह्याद्री व्याघ्र राखीव कोल्हापूर, सह्याद्री व्याघ्र राखीव कोल्हापूर आणि सावी व कोल्हापूर, सावी व सांगली, सावी व सातारा, सावी व रत्नागिरी, सावी व सिंधुदुर्ग, सावी व कोयना नगर आणि सावी व दोंडा मार्ग, संशोधन आजरा आणि संशोधन पुणे असे एकूण बघा एकशे तुम्हाला दिसेल टोटल इथं इथं पूर्ण वनवृत्त आहे मित्रांनो. पूर्ण वन जे जिल्हे आहेत किंवा वन विभाग आहेत एकशे पंधरा वन विभाग पूर्ण पूर्ण जिल्ह्या वनवृत्तामध्ये सर्व जिल्हा वनवृत्तामध्ये. तर इथं तुम्ही खाली बघू शकतात एकूण जे महाराष्ट्र राज्यामध्ये सध्या कार्यरत जे वन वनमजूर आहे मित्रांनो त्यांची संख्या इथं चार हजार पाचशे पंचेचाळीस आहेत आणि आवश्यकता जे मजुरांची आहे त्यांची इथं संख्या आठ हजार चारशे सेहेचाळीस आहे. आता बघा मित्रांनो, आता प्रश्न तुम्हाला पडला असेल की जे सध्या आवश्यक म्हणजे सॉरी जे सध्या आता कार्यरत वनमजूर आहेत यांचा यांना यांचं कसं काय, ह्या जागा भरल्या जाणार आहे की नाही जाणार आहे. तर बघा मित्रांनो, तुम्हाला सर्वात महत्वाची एक गोष्ट सांगतो बघा.
सध्या ज्या वन जे वन विभागामध्ये जे चार हजार तुम्हाला दिसेल इथं चार हजार पाचशे पंचेचाळीस जे वनमजूर आहेत ते सध्या कार्यरत आहेत. त्याच्यामध्ये काही वनमजूर दहावी पास नाहीत किंवा मग त्यांची जी तुम्हाला काल नोटीसमध्ये सांगितलं होतं तुम्हाला की जे पण तुम्हाला शैक्षणिक पात्रता किंवा मग जे पण तुम्हाला अर्हता सांगितलेली आहे ती कम पूर्ण असली पाहिजे. तर याच्यामधले सर्व वन वनमजुरांना त्यांना त्यांचं सर्टिफिकेट देऊन त्यांना बरखास्त करून टाकतील वन वन वनमजूर या पदावरून. तर त्यांना ती जर तीन वर्ष झाले असेल तर त्यांचं सर्टिफिकेट त्यांना मिळून जाईल. आणि बाकीचं मग पूर्ण हे चार हजार आणि चार हजार पाचशे पंचेचाळीस जागा आणि आठ हजार चारशे सेहेचाळीस जागा हे एकूण अशा बारा हजार प्लस जागा तुमच्या नवीन भरती निघणार आहे वनसेवकांची. तर तुम्हाला तुमचा जिल्हा कोणत्या वनवृत्तामध्ये येतो हे तुम्हाला माहिती पडलं असेल. तुम्हाला सर्व माहिती मी सांगितलेली आहे, कोणता जिल्हा तुमचा आणि तुमच्या जिल्ह्यामध्ये किती जागा आहेत, तुमच्या वन विभागामध्ये किती जागा आहेत, तुमचा जिल्हा जो कोणत्या वनवृत्तामध्ये येतो, सर्व माहिती तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळाली असेल. तर बघा मित्रांनो, संपूर्ण माहिती मी तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. आणि ही जी पूर्ण पीडीएफ आहे ही जी तुम्हाला तुमच्या जिल्ह्यानुसार जागाची, तर तुम्हाला आपल्या टेलिग्राम ग्रुपवर मिळून जाईल. तर तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करून घ्या, तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. अशा प्रकारे संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला आहे तर व्हिडिओ नक्की लाईक करा, नवीन असले तर आमच्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी. तर चला मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद.